youtube बघून एका महिलेने आपल्या पतीची हत्या केली. youtube हे एक सर्च इंजिन असून त्यावर लोक शिक्षण, अभ्यास आणि बऱ्याच गोष्टी बघतात. पण हल्ली यूट्यूबचा गैरवापर चालू झालेला आहे. youtube बघून telanganatil karimnagar येथील एक महिलेने आपल्या पतीच्या कानात हर्बिसाइड तणनाशक ओतून हत्या केली. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकी हा सगळा प्रकार काय आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचारमंच. Telanganatil karimnagar या शहरातील किसान नगर भागात रमादेवी आणि तिचा पती संपत हा राहत होते. संपत हा जिल्हा वाचनालयात शिपाई होता, पण संपतला हल्ली दारूचे व्यसन लागले होते. त्यामुळे तो रोज घरी दारू पिऊन येत असे. पत्नी रमादेवीला मारहाण करत होता, तिचा शारीरिक छळ करत होता. त्याचं कुटुंबाकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नव्हतं. त्यामुळे रमादेवी ही अस्वस्थ होती आणि तिचं हे अस्वस्थतेचं कारण ठरलं तिचं विवाहबाह्य संबंध. अडतीस वर्षाच्या रमादेवीने आपल्याच नगरातील पन्नास वर्षीय करे राजय्या या व्यक्तीसोबत विवाहबाह्य संबंध ठेवले. गेली आठ ते नऊ महिन्यापासून करे राजय्या आणि रमादेवी हिच्यात विवाहबाह्य संबंध होते आणि या संबंधातूनच राजय्या आणि रमादेवीने संपतचा काटा काढायचं ठरवलं. एकोणतीस जुलै रोजी राजय्या याने संपतला दारू पिण्यास बोलावले. त्यानंतर तो दारूच्या नशेत बेधुंद असताना रमादेवीला फोन केला आणि तिला बोलावून घेतले. रमादेवीने हर्बिसाइड तणनाशक हे संपतच्या कानात ओतलं. त्यामुळे ते तणनाशक संपतच्या मेंदूपर्यंत पोहोचलं आणि काही क्षणातच संपतचा मृत्यू झाला. यावर कुणालाही शंका येऊ नये म्हणून रमादेवी तिच्या दोन मुलांना आणि राजय्याला घेऊन संपतचा तपास करू लागली. त्यानंतर पोलिसात जाऊन संपत बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांच्या तपासादरम्यान दोन ऑगस्ट रोजी संपतचा मृतदेह हा बोमक्कल रेल्वे ट्रॅकजवळ पडलेला दिसला. पोलिसांनी संपतचा मृतदेह हा शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टम करण्यास पाठवला. पण त्याचवेळी रमादेवीने संपतचा पोस्टमार्टम करण्यास विरोध केला. त्यावेळी पोलिसांच्या मनात शंका निर्माण झाली की संपतचा मृत्यू हा आकस्मिक नसून संपतची ही हत्या आहे. आणि त्यानंतर पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली. आपल्या वडिलांच्या मृतदेहाची परिस्थिती बघून संपतच्या मुलाला देखील शंका निर्माण झाली आणि त्याने संपतच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि रमादेवी हिचा जबाब नोंदवण्यास सुरुवात केली. पण रमादेवीच्या जबाबात तफावत असल्याने पोलिसांना कळून चुकले होते की रमादेवी काहीतरी लपवत आहे. पोलिसांचा संशय हा अजून बळावला. त्यानंतर पोलिसांनी रमादेवीचा मोबाईल फोन चेक केला असता रमादेवीच्या मोबाईलमध्ये राजय्या आणि रमादेवीचे संभाषण सापडले. त्यावरून स्पष्ट झाले की रमादेवीने संपतची हत्या केलेली आहे. यावर पोलिसांनी सांगितले की रमादेवीला अटक केल्यानंतर तिने कबुली जबाब देताना असे म्हटले की गेले आठ ते दहा महिन्यांपासून राजय्या आणि तिचे विवाहबाह्य संबंध होते.
संपत हा दारू पिऊन तिचा शारीरिक छळ करत होता. त्यामुळेच तिने राजय्या आणि त्याच्या मित्रासोबत मिळून संपतचा काटा काढला, संपतची हत्या केली. मागच्या अनेक दिवसांपासून महिलांचे विवाहबाह्य संबंध वाढलेले आहेत. बऱ्याच महिलांनी आपल्या नवऱ्याची हत्या देखील केलेली आहे आणि या सर्व हत्या करताना youtube, गुगल यासारख्या सर्च इंजिनचा वापर केला जातो. youtube, गुगल हे आधुनिक तंत्रज्ञान असून त्या तंत्रज्ञानाचा दुरुपयोग होत आहे. या सर्व मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघता? आधुनिक तंत्रज्ञानाचा लोक गैरवापर करत आहेत का? की रमादेवी ही राजय्याच्या प्रेमात इतकी आंधळी झाली होती की तिला तिचा संसार, तिचा नवरा, तिची मुलं बाळं कोणीच दिसत नव्हते? रमादेवीने संपतच्या त्रासाला कंटाळून केलेलं कृत्य हे योग्य आहे का? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.